नमस्कार मंडळी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही जी सध्या सगळ्यात जास्त चर्चिलेली योजना आहे, या योजनेबद्दल आपण एक नवीन अपडेट घेऊया. तीन जुलै दोन हजार चोवीसला या योजनेसंबंधित एक नवीन जी आर आला आहे. त्यानुसार आता या योजनेचा लाभ घेता येण्यासाठी फक्त चार डॉक्युमेंट्सची आवश्यकता आहे. आता हे चार डॉक्युमेंट्स कोणते हे आपण बघूया. सुरुवातीला तर बघा, आपला जो ओरिजिनल जी आर होता त्यानुसार डोमिसाईल जे आहे ते सादर करणं गरजेचं होतं. परंतु जर एखाद्या महिलेकडे डोमे डोमिसाईल नसेल तर त्याऐवजी त्या महिलेला हे जे चार ऑप्शन दिलेले आहेत त्यापैकी कोणतंही एक डॉक्युमेंट जे आहे ते दिलं तरीसुद्धा चालू शकतं. आता हे चार ऑप्शन कोणते ते आपण बघू. तर ते आहेत, तर त्या महिलेने तिचे पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड किंवा मतदार ओळखपत्र किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा जन्मदाखला या चारपैकी फक्त एकच ओळखपत्र जे आहे ते द्यायचं आहे. हे झालं पहिलं डॉक्युमेंट. दुसरं डॉक्युमेंट आहे उत्पन्न प्रमाणपत्र. आता उत्पन्न प्रमाणपत्र जे आहे तेही सुरुवातीला आवश्यक होतं, परंतु नवीन जी आरनुसार उत्पन्न प्रमाणपत्राची गरज नाही आहे. जर एखाद्या महिलेकडे उत्पन्न प्रमाणपत्र नसेल तर ती त्याऐवजी तिचं केशरी किंवा पिवळं रेशी रेशन कार्ड असेल तर ते दाखवू शकते. त्यामुळे आता उत्पन्न प्रमाणपत्रही सबमिट करण्याची आवश्यकता राहिलेली नाही. परंतु जर तुमच्याकडे पांढरे रेशन कार्ड असेल आणि तुमचं उत्पन्न हे अडीच लाखाच्या आत असेल तर मात्र तुम्हाला उत्पन्न प्रमाणपत्र हे सादर करावंच लागणार आहे. तिथे तुम्हाला सूट मिळणार नाही. ही सूट फक्त पिवळे आणि केशरी रेशन कार्ड धारकांसाठी आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. हे झालं दुसरं डॉक्युमेंट. तिसरं डॉक्युमेंट आहे संबंधित महिलेचं आधार कार्ड. हे तर सर्वांकडे असणारच आहे, त्यामुळे याचा काही प्रॉब्लेम नाही यायला पाहिजे. आणि चौथं डॉक्युमेंट आहे हमीपत्र. हमीपत्र जे आहे ते तुम्हाला फॉर्म भरतानाच त्यामध्ये लिहून मिळेल. आपण याआधी जो एक व्हिडिओ घेतला होता की आपण ऑफलाईन फॉर्म कसा भरायचा आहे, तर त्यामध्ये हमीपत्राचा नमुना आहे. सो तुम्ही फॉर्म भरायला जेव्हा तुम्ही ऑफलाईन फॉर्म भरायला जाता तेव्हा ते डॉक्युमेंट जे आहे किंवा ते हमीपत्र जे आहे ते तुम्हाला दिलंच जातं, त्यामुळे ते तुम्हाला जमा करायचं नाही आहे, ते तुम्हाला फॉर्म भरायला गेल्यावर देणारच आहेत. तर अशा पद्धतीने आधार कार्ड, हमीपत्र, यानंतर उत्पन्न प्रमाणपत्रासाठी एक तुमचे तुम पांढरं रेशन कार्ड असेल तर उत्पन्न प्रमाणपत्र आणि पिवळे आणि केशरी रेशन कार्ड असेल तर रेशन कार्ड आणि त्यासोबत डोमिसाईल किंवा अधिवासाचं पु पुरावा म्हणून पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड किंवा मतदार ओळखपत्र किंवा शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र किंवा जन्मदाखला या चारपैकी एक डॉक्युमेंट सबमिट करायचं आहे. म्हणजे तुम्हाला टोटल फक्त चार डॉक्युमेंट जे आहेत ते सबमिट करायचे आहेत. या व्यतिरिक्त अन्य काहीही कुणीही मागितलं तरी सबमिट करायचं नाही आहे. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. जर हा व्हिडिओ तुमच्या उपयोगाचा असेल तर तुम्ही नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. तसेच वेगवेगळ्या योजनांच्या नवनवीन अपडेट्ससाठी आपलं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.